नाही काय बोलणार या इकडं.
उगू मारतो ना, चल तिकडं.
ना मारणार बोल, मी कधी मारला खोट्या बोल.
कुत्री आहेस बघी, मारतोस तू.
ना मारणार या. बाबू आहे शाना या.
आणि फायनली आहे ना आमचा कोकम सरबत रेडी आहे आणि आम्ही कलर पण नॅचरली आणलाय त्याला. <laughs> हा.
आणि इकडून आहे ना आम्ही पल्पी पण घेतल्या, मॅगी घेतल्या, सगळं घेतला, सूपचं पॅकेट घेतलं होतं. आणि आता आहे ना आम्ही
हा.
सॉसेस घ्यावं लागलो नाही करून. आणि इथून आहे ना आम्ही एवढा सगळं घेतला, French fries, peri peri masala, veg tikki, chicken tikki. तर चलो. आणि आताच आहे ना चेंज वगैरे केला आणि मी घेते आता जेवण बनवायला. इकडे आहे ना एक ताई माझी सुकट झाली, मम्मी पप्पा आणि ताईंपुरताच अंडा टाकला, आम्हाला दोघं जण याच्याचा अंडा आवडत नाही म्हणून. आणि एक ताई भात पण झाला आणि किचन वगैरे सगळा आटपला. आणि आता दरवाजा लगा की मैं जा रही हूँ उधर. आणि मी आहे ना इकडं आता माझं कपडे न्यावायला आलो, त्या दिवशी दिलं तर फिटिंगला. तर चलो.
थांब, इथे आमचं सॉसेस टाकणं चालू आहे काय हो? जुगाड. अरे थांब जरा, दाखवतोय. वाव.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी अशा अवतारात दिसते कारण की मला व्हिडिओ करायचा होता, म्हणजे हे नवीन कॉट सेट घातलेला आलेलं आहे, ते मस्त आहे बघा असं. आणि एक ते मम्मीने बनवलेलं कांदा पोहा ते खाते. आणि मम्मी सांगितलं उल्हासनगरला मी जाणार होतो, पण आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं म्हणून. हो. आणि आताच आहे ना चेंज वगैरे केला आणि मी घेते आता जेवण बनवायला. तर चलो. पहिले इथे आंबार साफ करून, कारण की आंबार बनवायचा आहे, त्याच्यानंतर बघा. इकडे आहे ना एक ताई माझी सुकट झाली, मम्मी पप्पा आणि ताईंपुरताच अंडा टाकला, आम्हाला दोघं जण याच्याचा अंडा आवडत नाही म्हणून. आणि एक ताई भात पण झाला आणि किचन वगैरे सगळा आटपला. आणि आता दरवाजा लगा की मैं जा रही हूँ उधर. आणि इकडे आहे ना मी जेवायला घेतलेलं आहे, पण यांना काही जेवायचं नाही वाटतं, मगाचपासून सांगता ना हो. मी घेते जेवण.
मी काल पेनला गेलो होतो ना, तर पेनशी येताना मी कोकम आणलं होतं आणि त्याच्या आम्ही घेतले आता सरबत बनवायला.
तुम्ही
हा मी नाही घेतले सरबत बनवायला. ओके, आणि मोकाट बसून बघते. हम्म? आता कापून घेतो कोकम. इकडं आहे ना मी बियांचा रस काढलाय, मम्मीचा फोन आले आणि इकडं ही साला करते. या बियांचा रस काढला मी. आणि फायनली आहे ना आमचा कोकम सरबत रेडी आहे आणि आम्ही कलर पण नॅचरली आणलाय त्याला. <laughs> हा. ही निस्ता बरफ.
आणि मी आहे ना इकडं आता माझं कपडे नेवायला आलो, त्या दिवशी गेली तर फिटिंगला. तर चलो. आणि आम्ही आहे ना आता कामोठ्याला उतरलो आणि चाललो फ्रेंच फ्राईज वगैरे आणायला.
मग एक काम कर, तू कुठे आहे माहिती आहे का? अं, कामोठा स्टेशन माहिती तुला?
तर चलो.
भावना स्टेशन येऊन खाली.
आणि इथून आहे ना आम्ही एवढा सगळं घेतला, French fries, peri peri masala, veg tikki, chicken tikki. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही सगळा घेतला खावायला. ही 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 ही.
कसली हसते बस आली. मला माहिती आहे ना साली, तू पक्की नालायकच नालायक तू.
आणि त्याच्यानंतर आम्हाला पण डिमांडला पण जायचं, मेन सॉसेस वगैरे आणायला.
तिथं होतं म्हणजे एक एक किलोचं नसतं बा, आपल्याला नाही जमणार ना एक एक किलो वगैरे.
एक एक किलो नको होता मग थोडी ना कॅफे आहे आपला.
अर्धा अर्धा किलोचं असतं तरी घेतलं असतं आणि व्हॅलिडिटी जास्त असती ना तरी घेतलं असतं ते सॉस आपण.
हम्म तरी ठीक होता.
म्हणजे पकड दोन किंवा चार महिन्याची व्हॅलिडिटी, पाच महिन्याची लगेच घेतली असतं आम्ही.
पाच. आणि आता आहे ना आम्ही डिमार्टला चाललो, सगळा घेतला. आणि तर चलो सॉसेस वगैरे घेवायचा आम्हाला.
तुम्ही स्टेशन माहिती आहे कुठं कुठे आहे काय?
आणि आता आहे ना आम्ही
हा
सॉसेस घ्यायला आलो नाही करू.
नॉर्मल फोटो पाठव मला.
एवढा आम्ही इकडूनशी घेतला.
आणि मग साधा मेयोनीज पण घे एक पॅकेट घेतलेलास ना, म्हणजे तो साधा पण घे.
आलतो फक्त एक चीज.
चल.
आज सूर्य पश्चिम को उगवाया था,
आज सूर्य पश्चिम को उगवाया था.
<laughs> मैंने उगवाया था.
किसने उगवाया था? आज सूर्य पश्चिम को उगवाया था क्या?
दोन घे टाकून ठेवा.
किसने उगवाया था?
सद आपण असे खात नाही पण.
ती फ्लेवर वाली असतात बोलता तो गवा
हे बाई मट. आणि इकडून आहे ना आम्ही पल्पी पण घेतल्या, मॅगी घेतल्या, सगळं घेतला, सूपचं पॅकेट घेतलं. तर आणि डेअरी मधूनशी माझा पार्सल आला तो घेतला आणि मी आईस्क्रीम पण घेतली. तर चलो.
ये त्या पार्सल.
आहे ना मी बर्फाच्या ह्याच्यात सगळं फ्राईस वगैरे ठेवलं, इथे आईस्क्रीम ठेवल्या आणि बाहेरचे आता सामान नंतर. आणि आत्ताच आहे ना म्हणजे मगाशी घरी आलो, सगळं ठेवलं. त्याच्यानंतर इकडे मी घेतला आता अंडा बनवायला. तर चलो आता बसलो जेवायला. तर चलो मी घेते जेवण. आणि ढोंडे पण बसले इथे जेवायला. आणि आम्ही आहे ना शेतान चालायला आलो ना आता आणि इकडे येऊन बसलो.
<laughs>
आणि या तिकडं खेळतात. आम्ही आहे ना चालून आलो तोपर्यंत एवढी भांडी आहेत ना ती घेते मी आता घासून एक तयार लावते सोनाची मम्मीला फोन. नाही काय बोलणार या इकडं
तू मारतो ना, चल तिकडं.
ना मारणार बोल मी कधी मारला खोट्या बोल
कुत्री आहेस बघी, मारतोस तू.
ना मारणार या बाबू आहे शाना या
तिकडं.
बाबू य बाबू य चॉकलेट आणि बाबूला
आठ मला सकाळी पण संध्याकाळी माझ्या लुटून घेतलास मला तुम्ही, आता मारलास ना. तुझं नावच सांगेन मी.
नाही काय बोलणार या बोललो ना.
तुम्ही मारलास,
ना मारला मी मी कधी मारला तुम्हाला?
तुम्ही मारलास का?
ना मारला बोललो ना.
तू मारलास मग तुम्ही आठ.
आईस्क्रीम आणली मी तुम्हाला येड्याऊ.
कुठे हे तुझी माशी चक्रम चालली. हाट हाट हाड
कैसे फसे कैसे कैसे कशी बाबा डेंजर.
लय घर लय गरम होते बाबा. एसी लाव, एसी लाव.
आणि एक येते ना मी तेल तापत ठेवला कारण की आम्हाला म्हणायचे फ्रेंच फ्राईज आणि हे पण तिकडं बसलं. हो या इकडे आहे ना मी घेतला आता फ्रेंच फ्राईज तळाला, त्याच्यानंतर पेरी पेरी मसाला रेडी करायला काढलं. आणि इकडे आहे ना माझं अर्ध फ्राईज तळून झालं. यावेळी बघा यांना सांगितलं लक्ष द्यायला, यावेळी बघ काय केलं, बघा या काय केलं.
अरे मग बरोबर झाले ना ते.
ये दोन तीन
मग लाल तो आलो बरं.
आणि एक ते अजून तळताना आणि शेलीचा फोन चालू आहे, साडेबारा वाजले तरी. तर आमचं फ्राईज तळून झालं आणि इथं पेरी पेरी मसाला लावले तरी आता इथं चीज सॉस पण काढलाय मी.
इकडे आहे ना आमच्या फ्राईसला पेरी पेरी मसाला लावून झालाय आणि इथं आम्ही आता आहे ना जुगाड केला याच्यावर असं लाईन लाईन पाडवण्यासाठी. काय हो मग याच्यावर कसा केला मी येऊ का बघा, येऊ का? आता बघा कसा होईल. मी करू बस. होलपाडा आता, होलपाडा
होल कुठं पाडा तो विचार केला जरा. टूथपिक आले होल पाडायला, त्याच्यात तसा लांब होल
तो तो तेवढा होता काटा तेवढा होता ना बस.
कुठे
हा आता बघा कशा आमच्या फ्राईज होतील रेडी. थांब, इथं आमचं सॉसेस टाकणं चालू आहे. काय हो?
जुगाड
अरे थांब जरा दाखवतोय. वाव,
तो मिक्स झाला सॉस.
हम्म ये बघा, तो ठेवा पॅक करून.
Wow, cheesy cheesy fries. काटा चम्मच.
आणि आता जे ना आम्ही जे कामोट्यावरून फ्रेंच फ्राय हे सगळं डीमार्टचे आम्ही सामान घेतलेलं ना, तर आज आम्ही आता फ्रेंच फ्राय तळल्यान, त्याला पेरी पेरी केला आणि त्याच्यावर चीज टाकलाय, मायो चीज अँड तंदुरी सॉस काय हावडी, आणि त्याच्यावर आम्ही मस्तपैकी बनवून घेतलाय. चला तर खावतो, मस्तपैकी खावतो. आ आ आ आ.
तर आता आहे ना मी आजचा व्लॉग इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.